राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अशफाक मेहमूद तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी आमदार रमेशभाई कदम, AT marine chairman Ashfaq AR Tambe, Suhel Tambe, Ayan Suhel Tambe, तालुकाध्यक्ष मुरादभाई अडरेकर, महिला तालुकाध्यक्षा राधाताई शिंदे, शहराध्यक्ष रतनदादा पवार, महिला शहराध्यक्षा डॉक्टर रहमत जबले, शिरीषभाऊ काटकर, दिनेश शिंदे, राकेश दाते, नियाज सनगे, अशरफ बेबल आदी कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी त्यांचे अभिष्टचिंतन केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.